येतो, तुझ्याशी गोड गोड काय बोलतो, तुला एखादा मोबाईल काय घेऊन देतो, तुझ्या मोबाईलवर बॅलन्स काय मारतो, हं? तुझ्यापेक्षा वयानं 10-10 वर्षानं मोठा साला मावाडा गांजाडा हरामखोर कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येतो, खोटी गाडी, खोटं घर, सगळं काय खोटं खोटं तुला सांगतो. आणि 20 वर्षाच्या आई बाबानं तुला तळ हाताच्या बोटासारखं जपलं, त्या आई बाबाच्या तोंडावर पच करून थुकून निघून जाताना तुम्हाला लाज नाही का ग वाटत पोरीनो? हे पोरीनो, हे प्रेम आहे का? जे प्रेम तुझ्या आई बापाला पोलीस स्टेशनला उभं करतं ते प्रेम आहे का? जे प्रेम तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावतं ते प्रेम आहे का? सांग पोरी. अर्धवट ठेचलेल्या सापाप्रमाणे तुझा आई बाप तडपडत असतो बघ. शेजा पाजारी तर विचारतात, पण पाहुणं पण म्हणतात, लई लेक लेक म्हणून नाकाच्या शेंड्यासमोर चालत होतास, काय केलं लेकीनं, गुण उधळलं का ग पोरी? हे प्रेम आहे का ग? हे प्रेम आहे का? ए, एक पेन बापाला मागत होतेस, 50 पेन तुझ्या समोर बाप आणून टाकत होता, दीदी आवडल तोच घ्यायचा बा. एक चप्पल मागत होतीस, 50 दुकानं फिरवत होता, दीदी पायात जे बसल तेच बघ, चांगलंच बघ. हे? एक ड्रेस मागितलास तर 4 मॉल फिरत होता की ग तुझा बाप तुझ्यासाठी. तुझं लग्न तुझ्या मनाच्या विरोधात कसं काय करून देईल ग पोरी, सांग मला. हे प्रेम आहे का पोरे? हे प्रेम नाही पोरे. ए, हे तुझं शिकण्याचं वय आहे. या वयामध्ये तू शिकून फक्त स्वतःच्या पायावर उभी राहा. तुझ्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे पोरी. तुझ्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद. राजकुमार पोलीस स्टेशनला हजर राहता त्या हरामखोर कुत्र्याबरोबर. तिथं बाप येतो, पोलीस बांधव बोलवून घेतात, या हो या, लेक आले काय तर समजावून सांगूया. तुझा बाप चार प्रतिष्ठित लोकांना घेऊन येतो, दीदी चल ग घरला, पोरग चांगलं नाही, आम्ही सगळी माहिती काढल्या, दीदी याच्यापेक्षा चांगलं पोरग बघूया. अगं माझ्यासाठी राहू दे, आईसाठी तर चल, आई मरल तेव्हा पोलिसांना सांगता या माणसाला मी ओळखत नाही म्हणून माझा याच्याशी काही संबंध नाही. अगं पोरी, कसं जपलंय ग तुला त्या बापानं, त्याला ओळखत नाहीस आणि वर पोलिसांना सांगता यांच्यावर केस दाखल करा, आम्हाला धोका आहे म्हणून. बापाला धोका, बापापासून धोका. अगं अंगठा फुटला तर ए रक्ताळलेला अंगठा तोंडात घेऊन पळत होता की ग तुझा बाप. रक्ताळलेला अंगठा तोंडात घेऊन दवाखान्यापर्यंत पळत होता. जोपर्यंत जखम बरी झाली ना, आईला रोज ओरडत होता, माझ्या लेकीकडे तुझं लक्ष नाही बरं का ग. हं? त्या बापापासून तुला धोका. हात जोडून सांगतोय बघ पोरी, एक ही पोर आपल्या आई बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार नाही, एक ही पोरग व्यसन करणार नाही, तरच खऱ्या अर्थानं आज लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी झाली. खऱ्या अर्थानं भागवत दादा त्याच्या हे सगळ्या सहकार्याने मला इथं बोलवलं, त्याचा पांग फिटला. बघ, एक ही पोरग नाही व्यसन करणार, हो दे त्रास झाला तर फेकून दे तोंडातलं सगळं काय. हो पोरी, एक हे पोरगी आपल्या आई बाबाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार नाही. इथं तुला तुझा बाप लगेच दाखवतो बघ. आज नाही तर परत कधीच नाही. सत्य आणि वास्तव पेरायला आलोय बघ. कडक शब्दामध्ये सांगतोय, ओरडून सांगतोय, मारून सांगतोय, थोबाड फोडीन म्हणतोय, सगळं काही सांगतोय. का रे पोरानं? काही स्वार्थ नाही बघ. कुठला बिझनेस करायला नाही आलो बघ, कुठल्या पक्षाचा झेंडा मिरवत मत मागायला नाही आलो बघ, कुठला धर्म पेरायला नाही आलो बघ. फक्त तुझा हरवलेला कुठं तर बाप द्यायला आलोय बघ पोरी तुला. एक तुला तुझा बाप दाखवून देतो बघ इथं. एक इथं आपल्या लेकीसोबत, आपल्या लेकरासोबत, आपल्या मुलासोबत काही 10, 15, 20 बाप इथं बसलेले आहेत, नक्कीच इथं आलेले आहेत. त्या बापांनी लगेच हात वरती करा, खूप वेळ कमी आहे. चला हात वरती करा, आज नाही तर परत कधीच नाही. इथं काही बाप बसले असतील आपल्या लेकराबरोबर, आपल्या लेकीबरोबर आलेले, जरा हात वरती करा, आज नाही तर परत कधीच नाही. जरा जागेवरती उभं राहा, बिंदास उभं राहा. सगळ्या 10-15 बापांनी उभं राहा, आज नाही तर परत कधीच नाही. त्या बापांनी जरा जागेवरती उभं राहायचं आहे, जागेवरती उभं राहा, आज नाही तर परत कधीच नाही. हा क्षण परत तुमच्या आयुष्यामध्ये कधीच येणार नाही. एक या बापाने उभं राहायचं आहे पोरीनं. हा तुमचा बाप समजावून सांगण्यासाठी अखंड राष्ट्रभर मी फिरत आहे बाप. सगळ्या या बापांना, 10-15 बापांना विनंती करतोय, सगळ्या बापांनी जरा इथं माझ्या समोर यायचं आहे. या लवकर या, आज नाही तर परत कधीच नाही. या बापांनी जरा इथं यायचं आहे, समोर यायचं आहे, इथं यायचं आहे, या लवकर, आज नाही तर परत कधीच नाही. एक पोरीनं, हा तुमचा बाप आहे, हा बाप तुला सांगायला आलाय बघ. या लवकर, सगळ्यांनी या, जेवढे जेवढे बाप इथं उभे आहेत या लवकर, इथं या, समोर या, इथं या, समोर या, माझ्या समोर या, इथं या, सगळ्यांनी, सगळ्यांनी या, समोर या. आज नाही तर परत कधीच नाही. लक्षात घ्या, कोणता स्वार्थ नाही, कोणतं राजकारण नाही, कोणता धर्म नाही. एक राष्ट्र बांधणे राष्ट्राचं हे कार्य आहे. एक थोडा कडक शब्दामध्ये बोलतो, बोलावं लागलं बोलत जाणार, बोलत राहणार, पण हा पोरी तुझा बाप आहे बघ, हा बाप तुला दाखवायला आलोय बघ. एक कोणाकोणाचे पप्पा माझ्या समोर आलेले आहेत, त्या सगळ्या लेकरांनी जरा हात वरती करायचा आहे, त्या मुलींनी आणि मुलांनी. कोणाकोणाचे पप्पा माझ्या समोर आलेले आहेत, त्या मुला मुलींनी हात वरती करायचा आणि जागेवर उभं राहायचं आहे. चला लवकर जागेवर उभं राहा. कोणाकोणाचे पप्पा माझ्या समोर आलेले आहेत, त्या मुला मुलींनी जागेवरती उभं राहायचं आहे आणि इथं माझ्या समोर यायचं आहे. चला लवकर या, चला लवकर, सगळ्या मुला मुलींनी इथं माझ्या समोर यायचं आहे. आज नाही तर परत कधीच नाही. चला लवकर, शेवटची 2च मिनिटं, कोणी आपली जागा सोडायची नाही, कोणी हलायचं नाही. चला लवकर, ज्यांचे ज्यांचे मम्मी पप्पा आहे, ज्यांचे ज्यांचे पप्पा माझ्या समोर आलेले आहेत, इथं उभं राहायचं आहे माझ्या समोर. चला लवकर, सगळ्या लेकीने इथं यायचं आहे, माझ्या समोर यायचं आहे. त्या पोरांनी माझ्या समोर यायचं आहे, सगळ्यांनी माझ्या समोर यायचं आहे. चला लवकर, ज्यांचे ज्यांचे पप्पा माझ्या समोर आलेले आहेत. आणि आता नीट ऐकायचं आहे रे, काय सांगताय तेवढं नीट ऐका. ऐक, मेल्यानंतर आई बापाला जाळतात पोरानो, मेल्यानंतर आई बापाला जाळतात. चूक.
मेल्यानंतर आई बापाला जाळत नाहीत पोरांनो, मेल्यानंतर त्यांचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण जर आपल्यामुळं आपल्या आईबापाला मान खाली घालावी लागली, जिवंतपणी आईबापाची चिता रोज घरात जळत असते, रोज आपला बाप मरत असतो आणि त्या हे चितेला रोज आपण अग्नी देत असतो. पोरीनो, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती ना ग पोरीनो, छत्रपती नसते, बुद्ध नसते, तू नसतीस, मी नसतो, कोणीच नसतं. पण या आईच्या मायेच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढतंय बघ पोरी, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे. आणि हा बाप आज माझ्यासमोर उभा आहे बघ पोरी. हे आजपर्यंत आम्हाला असं वाटलं माझी आईच माझ्यासाठी रडली आणि माझ्या आईलाच माझ्या वेदना कळाल्या. 100% नाही, लाख टक्के खरं आहे पोरी, लाख टक्के. कारण जे देवांना जमलं नाही तिनं करून दाखवलं. 9 महिने साला आम्हाला इथं जागा दिली. आमचं उगमस्थान ते आहे बघ पोरी, आमचं उगमस्थान ते आहे. लेकरासाठी पहिला अश्रून पहिली वेदना तिला कळते बघ. पण आई इतकंच, आईच्या खांद्याला खांदा लावून रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर आणि जिथं आपला बाप काम करत असतो तिथं एक आपल्या डोळ्यातला एकही अश्रू कोणाला न दाखवता. कारण आज जर माझा अश्रू माझ्या कुटुंबानं बघितला, आज जर माझा अश्रू माझ्या कुटुंबानं बघितला तर माझं कुटुंब खचल. हे म्हणून आपल्या डोळ्यातला एकही अश्रू न दाखवता रात्रीच्या अंधारात आपल्या लेकरांच्यासाठी आजपर्यंत जर कोण रडत आला असेल तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी. जगातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती तू आहेस. कारण या राष्ट्रातल्या कित्येक लेकरांना वाटतं पळत पळत जाऊन आपल्या बापाला मिठीत घ्यावी, पण एकदा का ब्रह्मांडात विलीन झालेला बाप कधीच आपल्याला मिठीत घेत नसतो. पण आज तू लई नशीबवान आहे पोरी. हे पोरा, 1 वर्षाचा व्हायचा बाप, सगळी जळमट तोडून टाकायची बाप. आणि 1 वर्षाचा होतास तेव्हा जसे बापाला कडकडून मिठी मारत होतास तशीच मिठी आता आपल्या बापाला मारायची. एवढ्या घट्ट मिठी बापाला मारायची, बापाच्या डोळ्यात टच करून पाणी आलं पाहिजे. हा ते पाणी पुसत आपल्या बापाला सांगायचं, पप्पा आजपर्यंत मी तुम्हाला सांगू शकली नाही, पण आज सांगते पप्पा, माझा तुमच्यावर लई जीव आहे हो पप्पा, माझा तुमच्यावर लई जीव आहे. जा पोरी पळत, तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे, जा पळत तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी, घट्ट मिठी मार पोरी, जा तुझ्या बापाला अगोदर कडकडून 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 मिठी मार पोरी, तुझ्या बापाला अगोदर घट्ट मिठी मार पोरी. हे पोरी, हा तुझा बाप आहे पोरी, हा तुझा बाप आहे. ए या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांगा पोरीनो, सांगा. हा रडणारा बाप खोटा आहे का? तुझ्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरी? सांग पोरी, मला सांग. तुझ्यासाठी रात्रीचा दिवस ज्यानं केला हा बाप खोटा आहे का पोरीनो? या बापाला तुम्ही मान खाली घालायला लावणार का? या बापाला तुम्ही लाचार करणार का? सांगा मला, काय चूक आहे या बापाची? पोरी, तुला लहानाचं मोठं केलं पोरा, ही चूक आहे का सांग? त्या पडद्यावरच्या नायकांच्यासाठी तुम्ही रडता, पिक्चर बघून तुम्ही रडता, घरातला बाप तुम्हाला कधी कळणार पोरानो? ए पाया पडा, चला पाया पडा, बापाच्या पाया पडा, झुका एकदा, लोटांगण घाला, घाला लोटांगण घाला पोरीनो. हा तुमचा विठ्ठल आहे, हा तुमचा पांडुरंग आहे, ए हा तुमचा पांडुरंग आहे. खाली बसलेल्या प्रत्येकानं आपला उजवा हात वरती करा. ज्यानं ज्यानं आई बापाच्या पोटी जन्म घेतला त्या प्रत्येकानं आपला उजवा हात वरती करा, आपल्या डोक्यावरती ठेवा. चला डोक्यावरती ठेवा, आज नाही तर परत कधीच नाही. ठेवा डोक्यावरती. ज्यानं ज्यानं आई बापाच्या पोटी जन्म घेतला त्यानं त्यानं आपला उजवा हात वरती करा, आपल्या डोक्यावरती ठेवा. आई बापानं आयुष्य दिलं, आता त्या आई बापासाठी फक्त 1 मिनिट द्या. डोळं झाका आणि डोळ्यासमोर आणा तुमच्या बापाला, आणा डोळ्यासमोर आणा तुमच्या बापाला. 4 वर्षापूर्वी बाप सोडून गेलाय, 2 वर्षापूर्वी आई सोडून गेले, आई बाप आता घरी नाही. हे पण त्या आई बापाला डोळ्यासमोर आणा. कौलावर ठेवलेला नैवेद्य त्याच्याजवळ पोचला की नाही मला सांगू शकत नाही बघ मी, मला माहित नाही बघ पोरी, पण आज तुझी प्रार्थना मात्र त्या आई बापापर्यंत नक्की पोचेल. एकदा डोळ्यासमोर आईला आणा, आली का आई? आणि एकदा तिच्या गालावरून हात फिरवा आणि सांगा त्या आईला, मम्मी लहानपणापासून माझ्या गालावरून तू हात फिरवलास की ग, पण माझा हात फिरवायचा राहून गेला होता. बापाला डोळ्यासमोर आणा. आला का बाप? कसा पण बाप असू दे, त्या बापाला कडकडून मिठी मारा आणि सांगा, पप्पा एक मिठी मारायची राहून गेली होती हो पप्पा, मारा मिठी. हे पोरीनो, घरातल्या बापाला डोळ्यासमोर आणा आणि सांगा त्या बापाला, पप्पा जीव गेला तरी बेहतर, मी तुमची मान झुकू देणार नाही पप्पा, मी तुम्हाला लाचार करणार नाही पप्पा, मी तुम्हाला पोलीस स्टेशनला उभं करणार नाही पप्पा. हे पोरानो सांगा बापाला, पप्पा तुम्ही एका वाघाला जन्म दिलाय, मी कोणताही व्यसन करणार नाही पप्पा, माझा तुमच्यावरती लय जीव आहे पप्पा, घ्या शपथ.
हात खाली.